या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावकऱ्यांनी सौ सुप्रियाताई प्रमोद जवरे हिच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रम हा आयोजित गावकऱ्यांनी केला, त्याबद्दल मी जवरे पाटील परिवाराच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला पावन गणपती संस्थानचे मठाधिपती गणेश महाराज शास्त्री, रमनाथ महाराज शास्त्री, त्यानंतर नारायणगड संस्थान वाडगाव धानोरी या संस्थांचे मठाधिपती पटोळे महाराज हेही आपला अमूल्य वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थितीत या ठिकाणी राहिले गेले. त्यानंतर हसनापूर गावचे माजी सरपंच संपतरावजी ढाकणे यांनी आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी आमच्या या सुनबाईच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला वेळ काढून उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आमचे गावचे ज्येष्ठ शिक्षक बंगा सर, आमचे गुरुवर्य शहादेव गुरुजी जवरे, फटाले महाराज, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ गावचे राम महाराज, रामसाहेब जवरे, आखी गावचे सरपंच काटे, या सर्वांनी आमच्या या कुटुंबासाठी जो सत्कार समारंभाचा गावकऱ्यांनी कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले समस्त गावकरी यांचे मी जवरे पाटील परिवाराच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आमचा हा सन्मान केला त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. आणि या मुलीचा आदर्श गावातील पंचक्रोशीतील मुलांनी मुलींनी घ्यावा असं मी या कानिफनाथ चरणी आपणासमोर मी विनंती करतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम समारोप या ठिकाणी संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.